की आपलं जे पेनाईल टिश्यू असतात ते खूप नाजूक असतात, याच्यामध्ये छोटे छोटे फायबर असतात आणि तुम्ही जेव्हा viagra घेता हे तेव्हा गरजेपेक्षा जास्त ताणले जातात. तर लेफ्ट साईडला deviation twenty to thirty percent हे आम्ही कॉमन समजतो, पण खूप जास्त डेव्हिएशन असेल तर त्याला आम्ही ॲबनॉर्मल समजतो. डेव्हिएशन जर वरच्या साईडला असेल तर त्याला मी ॲबनॉर्मल समजतो, डेव्हिएशन खालच्या साईडला असेल तरी त्याला मी ॲबनॉर्मल समजतो. तर मित्रांनो, केव्हा केव्हा हे अनुवंशिक पण असतं. नमस्कार मित्रांनो, असंख्य पेशंट माझ्या क्लिनिकमध्ये एक छोटीशी कंप्लेंट घेऊन येतात की डॉक्टर साहेब, माझं इंद्रिय खूप वाकडं झालेलं आहे, पहिले खूप सरळ होतं, आता ते इरेक्शन झालं तरी वाकडं होतं किंवा त्याला बेंड येतो आणि त्याच्यामुळे मला समागम करताना त्रास होतो. आज आपण या व्हिडिओद्वारा इन शॉर्ट सायंटिफिक इन्फॉर्मेशन घेऊया की लिंग वाकडं का होतं, त्याची काय कारणं असतात आणि काय उपचार आपण घरी घरगुती करू शकतो आणि कोणते ट्रीटमेंट आपण आपल्या आशाकिरण क्लिनिक इथे घेऊ शकतो, त्या सर्व विषयी आज इन शॉर्ट मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला काउन्सिलिंग आणि सेक्स एज्युकेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून दोन व्हिडिओ तुम्हाला रोजचे मिळत राहतील आणि काही ना काही तुम्हाला नॉलेज नक्कीच माझं शेअर होणार आहे. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या मराठी बांधवांना शेअर पण करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे डेव्हिएटेड पेनिस, त्याला मी म्हणतो डेव्हिएटेड पेनिस किंवा बेंडिंग पेनिस किंवा पेनिसमध्ये बेंड येणं किंवा वाकळपणा येणं, याविषयी आज आपण जाणून घेऊया. आता जर यंग एजमध्ये जर तुम्हाला डेव्हिएटेड पेनिस वाटत असेल तर त्याचं मेन रिझन केव्हा केव्हा अनुवंशिक पण होऊ शकतं, कारण की सगळ्यांची जे इंद्रियाची रचना असते ही एकदम शंभर टक्के नाईन्टी डिग्रीमध्ये सरळ कोणाचंच नसतं. केव्हा केव्हा नाईन्टी पर्सेंट लोकांमध्ये जर तुम्ही बघितलं तर लेफ्ट साईडला deviation twenty to thirty percent हे आम्ही कॉमन समजतो, पण खूप जास्त डेव्हिएशन असेल तर त्याला आम्ही ॲबनॉर्मल समजतो. डेव्हिएशन जर वरच्या साईडला असेल तर त्याला मी ॲबनॉर्मल समजतो, डेव्हिएशन खालच्या साईडला असेल तरी त्याला मी ॲबनॉर्मल समजतो. तर मित्रांनो, केव्हा केव्हा हे अनुवंशिक पण असतं. अनुवंशिक असेल तर तुम्हाला आमच्याकडं कंपल्सरी व्हॅक्यूम थेरपी आमच्याकडे डिव्हाइसेस असतात, या डिव्हाइसमुळं तुमचं इंद्रिय सरळ करण्यासाठी नक्कीच हे डिव्हाइस तुम्हाला मदत करू शकतं. दुसरं याचं कारण जे असतं की आजच्या स्थितीमध्ये यंग एजचे मुलं हे खूप viagraचं सेवन करतात आपल्या पार्टनरला चांगलं संतुष्ट करण्यासाठी किंवा चांगलं सॅटिस्फॅक्शन देण्यासाठी. खूप अर्ली एजमध्ये जे लोक आज viagraचं सेवन करतायत तर त्याच्यामुळे काय होतं की आपलं जे पेनाईल टिश्यू असतात ते खूप नाजूक असतात, याच्यामध्ये छोटे छोटे फायबर असतात आणि तुम्ही जेव्हा viagra घेता हे तेव्हा गरजेपेक्षा जास्त ताणले जातात आणि जास्त ताणल्यामुळे काय होतं की जे मूळ अवस्थेमध्ये ते येऊन बसायला पाहिजेत तर तिथं न बसता हे कुठेतरी इथं सेंट्रलाच येऊन बसतात आणि त्याच्यामुळे काय होतं की इथं हार्डनेस येऊन जातं, काही गाठी निर्माण होतात, त्याला आम्ही पिरोनिस डिसीज असं पण आपण म्हणू शकतो. तर याच्यामुळे काय होतं की या पिरोनिस डिसीजमध्ये तिथं लिंग बेंड होतं आणि त्याच्यामुळं समागम करताना त्यांना खूप भयंकर पेन किंवा त्रास होतो. तर त्यासाठी मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की यंग एजमध्ये किंवा विदाऊट कन्सल्टिंग टू डॉक्टर तुम्ही viagraसारखी औषधी घेऊ नका. त्याचं दुसरं कारण जे आहे ते आहे डायबिटीक डायबिटिकमध्ये जे फायब्रोसिस जे असतं, याचं जे मेकॅनिझम असतं हे डायबिटीजमुळं थोडंसं कॉम्प्लिकेटेड होऊन जातं किंवा थोडंसं डिस्टर्ब होऊन जातं आणि त्याच्यामुळं ज्या जी प्रोसेस पाहिजे आपली फायबरची, म्हणजे ताणाची आणि मूळ जागी यायची, ती डिस्टर्ब होते आणि त्याच्यामुळे पण गाठी निर्माण होतात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पेरोनीज डिसीज होऊ शकतो आणि तुमचं इंद्रियला वाकडपणा येऊ शकतो. आता इंद्रिय वाकडपणा जर झालं तर याचं ट्रीटमेंट खरोखर तुम्हाला सांगतो मी, सर्जरी तर बिलकुल ऑप्शन नाही आहे, याचं ट्रीटमेंट करणं आम्हाला पण डिफिकल्ट जातं. पण व्हॅक्युम थेरपी डिव्हाइसमुळं आपले जे जे फायबर असतात थोडे स्ट्रेस होतात, थोडे कट होऊन मूळ जागेवर येण्यासाठी नक्कीच व्हॅक्युम थेरपी डिव्हाइस तुम्हाला मदत करू शकते. त्यानंतर काही आमच्याकडे आयुर्वेदिक ऑइल असतात, जसं की अल्फाजेन ऑइल आमच्याकडे आहे. हे अल्फाजेन ऑइल पण खूप छान असतात. याची जर तुम्ही डेली ऑइल जे आहे ते मुर मुरेपर्यंत आपल्या इंद्रियामध्ये तोपर्यंत जर तुम्ही दहा मिनटं सकाळी, दहा मिनटं संध्याकाळी चांगली प्रॉपरली मसाज केली, थोडंफार डेव्हिएशन आपल्याला दूर करण्यासाठी नक्कीच आपल्याला अल्फाजेन ऑइलची पण आपण मदत घेऊ शकतो. तर मित्रांनो, काही कारणामुळं जर तुम्हाला असं तुमचं इंद्रिय पूर्वीपेक्षा आता जर जास्त डेव्हिएशन वाटत असेल तर नक्कीच तुम्ही आमच्या क्लिनिकला लवकरात लवकर जर व्हिजिट दिली तर नक्कीच याच्यावर आम्ही तुम्हाला काही ना काही मदत करू शकतो. आणि माझ्या आशाकिरण क्लिनिक येथे शॉकवेव्ह थेरपी ट्रीटमेंट आहे, पीशॉट थेरपी ट्रीटमेंट आहे आणि व्हॅक्युम थेरपी डिव्हायसेस आहेत, जे आपलं लिंग सरळ करण्यासाठी आणि पूर्ववत आणण्यासाठी नक्कीच तुम्हाला मदत करू शकतात. म्हणून केव्हाही तुम्ही आशाकिरण क्लिनिकला भेट द्या, नक्कीच आम्ही तुम्हाला मदत करू. धन्यवाद मित्रांनो.